नमस्कार. गेले काही दिवस पुन्हा एकदा नव्याने हेल्मेट सक्तीच्या बातम्या यायला लागलेल्या आहेत. गेल्या काही काळाचं जर तुम्ही निरीक्षण केलं असेल, अवलोकन केलं असेल तर आपल्या सहज लक्षात येईल की दर ठराविक काही काळाने हेल्मेट सक्तीच्या वावड्या उडत असतात. आता वास्तविक हेल्मेट सक्ती किंवा त्यातला कायदा किंवा फौजदारी कायदा आणि ट्रॅफिक पोलीस हा काही माझा विषय नाही, पण हे दर काही कालावधीने का होतं आणि हे खरंच होऊ शकतं का, किंबहुना करायचा नैतिक अधिकार सरकारला आहे का, यावर थोडंसं भाष्य केलं पाहिजे. कारण गंमत अशी की सर्वसामान्य लोकांशी निगडीत या मुद्द्यावर विशेष रूपाने कोणीही व्यक्त होताना किंवा बोलताना दिसत नाही. खाजगीमध्ये सगळेच जण कुजबुजत असतात, पण जाहीरपणे या विषयावर कोणीतरी वक्तव्य केलं पाहिजे, म्हणून या विषयावर मी हे स्वतंत्र व्हिडिओ बनवतो आहे. आता पहिला मुद्दा आपण घेऊया की दर ठराविक काळाने हेल्मेट सक्तीच्या वावड्या का उठत असतील. आता एक साधा तर्काचा आपण विचार करूया. समजा दर ठराविक काळाने हेल्मेट सक्तीच्या वावड्या उठल्या, हेल्मेट सक्ती होणार आहे, हेल्मेट सक्ती जर राबवली गेली तर त्याचा दंड होईल, मग या सगळ्याचा थेट परिणाम काय होईल? तर ज्यांना रोज दुचाकीवरनं फिरायचंय आणि ज्यांच्याकडे हेल्मेट नाहीये किंवा त्यांनी अजूनपर्यंत घेतलेलं नाहीये किंवा जुनं आहे ते बाद झालंय, असे लोक कुठलं ना कुठलं हेल्मेट खरेदी करतील. म्हणजे हेल्मेट सक्तीच्या बागुलबुवाचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष फायदा हेल्मेटची जी काही उद्योग आहेत किंवा हेल्मेटची जी काही इंडस्ट्री आपण म्हणू त्यांना थेट होत असतो, हे कोणीही नाकारू शकत नाही. मग आता हेल्मेट सक्तीच्या वावड्या उठवणं आणि हेल्मेटचा उद्योग यांच्यामध्ये काही परस्पर संबंध आहे का? हेल्मेटची विक्री किंवा हेल्मेटचा खप वाढवण्याकरता दर ठराविक काही काळाने अशा वावड्या पद्धतशीरपणे उठवल्या जातात का? ही शंका तुमच्या माझ्या सगळ्यात सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये आहे. आणि गंमत म्हणजे या शंकेचं ठोस उत्तर किंवा पुरावे आपल्याला कधीच मिळू शकत नाही. पण ज्या गोष्टीचे ठोस पुरावे मिळू शकत नसतात अशा काही गोष्टींचा सुद्धा त्याच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी कुठे दिशानिर्देश करतायत याचा आपण तर्काने विचार केला तर आपल्याला त्यांच्यातला संबंध जोडता येतो. तसंच हे आहे, म्हणजे हेल्मेट सक्तीच्या वावड्या आणि हेल्मेट उद्योग याच्यामध्ये काहीतरी संबंध असला पाहिजे आणि तो आहे का याच्यावर चौकशी झाली पाहिजे. कारण ह्या जोवर शंका निर्माण होत राहतील तोवर सगळ्यांचीच जी एक विश्वासार्हता असते ती पणाला लागली जाते. मग ते पोलीस असेल, सरकार असेल, या सगळ्यांनी बाबा आमचं हेल्मेट उद्योगाशी काही देणं घेणं नाही असं एकदा जाहीर करून टाकावं.
किंवा देणं घेणं आहे असं तरी एकदा जाहीर करून टाकावं. कारण कसं असतं, एखादी योजना किंवा एखाद्या गोष्टीतली सक्ती प्रत्यक्षात कधीच अंमलात न येता दर काही ठराविक काळाने त्याच्या वावड्या का उठतात, याचं तर्कसंगत उत्तर कोणालाही देता येणं शक्य नाही. आणि ते उत्तर एक तर द्यायचं नाहीये किंवा ते उत्तर आहेच एवढं अवघड की देणार कोण आणि कसं, हा त्या उत्तरापेक्षा मोठा यक्ष प्रश्न आहे. आता पुढचा मुद्दा घेऊया. आता हेल्मेट हे सर्वसाधारणतः कशा करता असतं, तर त्या दुचाकी चालवणाऱ्या व्यक्तीच्या सुरक्षेकरता असतं. आता व्यक्तिगत सुरक्षा हा माझ्या मते व्यक्तिगत मामला आहे, सरकारने तो ज्याच्या त्याच्यावर सोडला पाहिजे. म्हणजे ज्या गोष्टी करून माणूस स्वतःचाच जीव धोक्यात घालू शकतो, इतरांना इजा व्हायची काही शक्यता नाहीये, अशा गोष्टीमध्ये कायदे कानून आणि सरकारची लुडबुड ही थांबली पाहिजे. सरकारने किती लोकांची काळजी घ्यावी किंवा कशाला काळजी घ्यावी त्याची काही गरज नाही ना. म्हणजे आता दारू पिऊन गाडी चालवली तर मी दुसऱ्याला ठोकू शकतो, दुसऱ्याला इजा करू शकतो, म्हणून त्याच्यात सरकारी किंवा शासकीय हस्तक्षेप निश्चितपणे गरजेचा आहे. पण समजा एखादा दुचाकी स्वार स्वतःचा निर्णय घेतोय की मला हेल्मेट नाही वापरायचं, त्यातनं त्याच्या अपघातामुळे जर त्याला काही दुखापत झाली तर ती त्याच्या पुरतीच मर्यादित असणार आहे. एखाद्या दुचाकी स्वारांनी हेल्मेट नाही घातलं म्हणून तो काही दुसऱ्याला इजा करू शकत नाही. तसंच हे सीट बेल्ट वगैरे बाबतीत सुद्धा आहे. जो मनुष्य सीट बेल्ट लावत नाही त्यालाच संभाव्य इजा होऊ शकते. मी सीट बेल्ट लावला नाही म्हणून समोरच्या गाडीतल्या माणसाला दुखापत होईल असं काही होणार नाही. बरं, शासनाचं जर असं आपण म्हटलं ना की शासनाला अगदी प्रत्येक नागरिकाच्या जीवाची काळजी आहे, तर बाकी परिस्थिती बघितली तर ते पटत नाही ना. आता एक साधा उदाहरण घ्या, आमच्या कल्याणमध्ये व्हर्टेक्स म्हणून एक गगनचुंबी इमारत आहे, त्याच्या पंधरा सोळा का अशा सोळाव्या सतराव्या मजल्यावर आग लागली. बरं, ती आग विझवण्याकरता उंच शिडी असलेली अग्निशमन गाडी आमच्याकडे आहे, पण ती अग्निशमन गाडी नादुरुस्त असल्यामुळे ती वेळेवर पोचली नाही. आजूबाजूच्या ठिकाणून गाड्या मागवायला लागल्या आणि त्याच्यामुळे त्या आगीने वरच्या दोन मजल्यांचं नुकसान केलं. मग असं ज्या सरकारचा एकंदर कारभार आहे त्या सरकारला आम्हाला लोकांची काळजी आहे असं म्हणण्याचा नैतिक अधिकार तरी आहे का हो? रस्त्यांचं उदाहरण घ्या. रस्त्यावर किती खड्डे असतात, रस्त्यांची अवस्था काय आहे, अर्धवट ब्रिज असतात ते चालू असतात. मध्यंतरी आपल्या सगळ्यांच्या वाचण्यात ती बातमी आली असेल की गुगलनी एक ब्रिज दाखवला आणि तो ब्रिज अर्धवटच होता, तर त्याच्यावरनं भरधाव गाडी गेली, खाली पडली, त्यात लोकांना इजा झाली. आता जो ब्रिज अर्धवट आहे, गुगलने तो दाखवला शंभर टक्के चूक, पण अर्धवट ब्रिजवर वाहनांना जाताच येणार नाही याची काही तजवीज सरकारनी त्यांच्या कंत्राटदारांनी करायला नको का?
बरं, रस्त्याला खड्डे किती असतात, त्याच्या अपघातात लोकांचे किती जीव जातात. विविध शासकीय आणि खाजगी जी प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत त्यांना जी फिटनेस सर्टिफिकेट दिली जातात त्याचं आणि प्रत्यक्ष वास्तव याचा आपण कधी पडताळा घेतलाय का? काय अवस्थेत बसेस, काय अवस्थेत सगळे ट्रक वगैरे चाललेले असतात. रेल्वेचं सुद्धा तेच आहे. म्हणजे नुसतं प्रवासी आणि वाहनं याचा जर आपण विचार केला तर त्याच्यातला सरकारचा आत्ताचा जो गलथान कारभार आहे तो बघता सरकारला लोकांच्या जीवाची फार काळजी आहे असं किमान मला तरी वाटत नाही. मग आता हेल्मेट सक्तीचा दुसरा महत्वाचा उद्देश काय असू शकतो की हेल्मेट सक्ती केली आणि हेल्मेट नसेल तर काय होतं? साहजिक आहे, दंड आकारला जातो. बरं, दंड आकारला जातो म्हणजे काय, सरकारचं उत्पन्नच वाढतं ना. म्हणजे मग सरकारला उत्पन्न वाढवण्याकरता हेल्मेट सक्ती करायची का? कारण एक तर नक्की की लोकांच्या जीवाची फार काळजी या सरकारला किंवा कोणत्याही सरकारला आहे असा निष्कर्ष आजूबाजूची परिस्थिती बघून काही काढता येत नाही. मग आता सरकारला उत्पन्नाचं एक साधन म्हणून हेल्मेट सक्ती करायची का? म्हणजे जसं हेल्मेट उद्योगाला फायदा पोचवणं ही एक शक्यता आहे, तसंच हेल्मेट सक्ती करून त्यातनं दंड आकारून उत्पन्न वाढवणं तो एक उद्देश आहे, ती एक शक्यता आहे. म्हणजे नक्की सरकारचं चाललंय काय? बरं, हे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ज्या गोष्टी वैयक्तिक सुरक्षेच्या आहेत त्यामध्ये तुम्ही कायदे करणार, त्यामध्ये कानून करणार, त्यामध्ये दंड लावणार, त्याच्याकरता तुमचे लोक रस्त्यावर उभे राहून लोकांना बाजूला घेणार, कशाला हा कारभार करताय? ज्याच्या त्याच्या जीवाची जबाबदारी ज्याच्या त्याच्यावर सोपवा, त्याचे जे काही बरे वाईट परिणाम होतील ते ते लोक भोगतील. बरं, मगाशी आपण जी चर्चा केली त्यातनं एवढं तर नक्की ठरतं की सरकारला लोकांच्या जीवाची काळजी आहे हे म्हणायचं नैतिक अधिष्ठान आज तरी सरकारकडे नाही. म्हणजे बाकी सगळी व्यवस्था शंभर टक्के सुरक्षित, शंभर टक्के उत्तम जर असेल तर हेल्मेट सक्ती करायचा किंवा हेल्मेट सक्ती लादायचा नैतिक अधिकार तरी सरकारला आहे असं तरी म्हणता येईल. पण जोवर तुमच्या कार्यामुळे लोकांच्या धोक्यात येणारे जीव तुम्हाला वाचवता येत नाहीये, तुमच्या गलथान कारभारामुळे जोवर लोकांचे जीव जात आहेत, अपघात होत आहेत, त्यांना इजा होतीये, तोवर तरी तुम्ही हेल्मेट घाला, तुम्ही हेल्मेट घाला हे सांगायचा सरकारला कोणताही नैतिक अधिकार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं नक्की कळवा आणि नुसतं इथे सांगू नका, तर याबाबत जनतेचा एक घटक म्हणून विविध ठिकाणी व्यक्त व्हा. मग ते समाज माध्यम असेल, सोशल मीडिया असेल, तुमचे वृत्तवाहिनी असेल, पत्रकार असेल किंवा सरकारशी थेट पत्रव्यवहार असेल, या कुठल्याही मार्गातनं तुम्ही तुमची नाराजी व्यक्त करू शकता. त्याच्यापासनं तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. आणि सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उभं करणं हा काही कोणत्याही परिस्थितीत गुन्हा होत नाही.
कारभारावर शंका उपस्थित करणं हा सुद्धा गुन्हा होत नाही. एवढंच कशाला, कारभारावर टीका करणं हा सुद्धा गुन्हा होत नाही. कारण आपण काय कोणाची व्यक्तिशः बदनामी करत नाही आहोत. तर व्यवस्थेमध्ये जे काही संभाव्य प्रश्न आहेत, व्यवस्थेचे जे काही दोष आहेत त्याच्यावर आपण चर्चा करतो. आणि ही जर व्यवस्था सुधारायची असेल तर अशी चर्चा सकारात्मकपणे घेऊन त्यामध्ये सुधारणा करणं हे मला वाटतं सरकारचंच कर्तव्य आहे. फक्त त्याच्यामध्ये जनता म्हणून आपल्याला थोडा जोर लावायला लागेल आणि तो आपण लावलाच पाहिजे. आणि त्याच दृष्टीने माझा नेहमीचा विषय नसून सुद्धा मी या विषयावर हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.